आपण आत्ता आहोत श्री संत भगवान बाबा यांच्या भगवानगडावरती आणि या ठिकाणी महाराष्ट्रात कुठेही नाही असं माऊलींचं संत ज्ञानेश्वर माऊली महाराजांचं मंदिर या ठिकाणी बांधकाम चालू आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, बांधकाम चालू आहे, दगड कापण्याचं काम चालू आहे. आणि हे जे दगड तुम्ही पाहताय, खूप सुंदर असं याचं कोरीव काम, मशीनवरती कापलेले दगड आहेत. खूप मोठे मोठे दगड आहेत, जवळपास 25-25 टनाचा एक एक दगड या ठिकाणी आणला गेलेला आहे. आणि इथं दररोजचे हजारो भाविक भगवानगडावर दर्शनासाठी येत असतात. तर मी इथं या ठिकाणी पोहोचल्यानंतर काही भाविक या ठिकाणी आलेले आहेत, तर त्या भाविकांना आपण काही प्रश्न विचारणार आहोत की हे जे मंदिर चालू आहे या मंदिराचे दगड कुठून आणले किंवा या मंदिराबद्दल थोडीशी माहिती आपल्याला ते भाविक या ठिकाणी सांगणार आहेत. तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आलात आणि या गडावर तुम्ही कधीपासून येत आहे आणि ह्या मंदिराबद्दल थोडीशी माहिती सांगा. हे दगड कुठून आणलेत, ही संकल्पना कुणाची आहे आणि हे भविष्यात मंदिर किती दिवसामध्ये उभं राहणार आहे?
मी माऊली शिरसाट, राहणार पाडळी, तालुका शिरूर. मी भगवान बाबाचा भक्त आहे. खरं तर भगवान गडावर आपण केव्हापासून येतात हा म्हणजे मला कळत आहे तेव्हापासून तर येतोच, परंतु आपले आईवडील देखील या गडाचे भक्त आहेत. म्हणून म्हणजे अगदी कळण्याच्या अगोदरपासून या भगवान गडावरती आपण सर्वजण येतो ते भक्त म्हणून. आणि आपण पाहतोय की देशात, महाराष्ट्रात, अगदी आळंदी या ठिकाणी सुद्धा माऊलीचं मंदिर, ज्या माऊलीने या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं धार्मिक क्षेत्रामध्ये फार मोठं काम आणि बीज रोवलंय, त्या माऊलीचं मंदिर भगवान श्री क्षेत्र भगवानगड या ठिकाणी होत आहे. आणि न्यायाचार्य शास्त्रीजी बाबा ज्यांच्या मुखातून आपण पाहतोय आज ज्ञानेश्वरी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या नाही तर जगाच्या कान्याकोपऱ्यात ज्ञानेश्वरी कशी सांगावं, ज्यांच्या मुखातून अगदी ज्ञानेश्वरीचे शब्द आल्याच्या नंतर माणसाला असं ते शब्द हिऱ्या मोतीचे शब्द असल्यासारखं वाटतंय. आणि या श्री क्षेत्र भगवानगडाला न्यायाचार्य शास्त्री सारखे महंत लाभले म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याचं काम होतंय. आणि खरंच एक भगवान बाबाचा भक्त असल्याचा सार्थ अभिमान वाटतोय की महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये नाही, एवढं सुंदर मंदिर या भगवानगडावरती माऊलीचं होतंय. आणि एक खऱ्या अर्थाने एक संकल्पना न्यायाचार्य शास्त्रीजी बाबा आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच चालू आहे.
साधारण किती दिवसापासून हे काम चालू आहे आणि भविष्यात अजून किती दिवस हे काम चालणार आहे? कारण हे पाहून तर मला असं वाटतं की हे खूप कठीण काम आहे. असं काम मंदिराचं मी तरी आतापर्यंत भारतभर फिरलोय पण कुठं पाहायला मिळालं नाही. तर साधारण किती वर्षात ते कंप्लीट होईल?
हे खरं तर आपण पाहतोय गेल्या 2-3 वर्षापासून हे काम चालू आहे. म्हणजे कारण त्याचा दगड सगळा बाहेरून येतोय आणि हे किती दिवसात काम पूर्ण होईल हे बाबांनाच माहित आहे, परंतु युद्ध पातळीवर काम चालू हे नक्की सांगता येईल. आपण पाहतोय की या ठिकाणी जे काम करणारे यंत्रणा आहे, अगदी रात्रंदिवस काम करतात. म्हणून बाबाच्या नेतृत्वाखाली हे जे मंदिर आहे माऊली महाराजांचं अगदी येत्या काही कालावधीमध्ये लवकरात लवकर पूर्ण होईल असं शास्त्रीजींनी वारंवार सांगितलेलं आहे.
या मंदिरासाठी खास करून ऊसतोड कामगार, गोरगरीब जनता, गावोगावी करोडो रुपयाचा निधी या मंदिरासाठी आज जमा होत आहे. पण भाविकांनी जसं सांगितलेलं आहे, या ठिकाणी जे शास्त्री बाबा आहेत, श्री नामदेव महाराज शास्त्री यांची ही संकल्पना आहे, कारण ते ज्ञानेश्वरीचे फॅन आहेत. ज्ञानेश्वरी त्यांच्या मुखातून जर ऐकली तर खरंच मोत्यासारखा एक एक शब्द वाटतो आपल्याला. आणि ते जगातल्या 2-3 भाषेमध्ये बाहेरच्या देशात जाऊन पण ज्ञानेश्वरी सांगतात. तर त्यांची ही संकल्पना आहे आणि ही भविष्यात हजारो वर्ष हे मंदिर या ठिकाणी टिकून राहणार आहे. अजून काही भाविक आपल्या सोबत आहेत, त्यांना आपण विचारूयात की तुम्ही या मंदिराबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
माझं नाव केशव दादाराव तांदळे, राहणार वंजारवाडी, तालुका जिल्हा बीड. त्या मंदिराच्या बाबतीत तुम्ही आम्हाला विचारलंय. आताच आमचे मित्र माऊली शिरसाट यांनी सांगितलंय. काय सांगावं ह्या मंदिराबाबतीत? शिष्या आपण जे शिष्य म्हणतो, शिष्यापेक्षाही मजबूत कामाचं आता इथं युद्ध पातळीवर काम चालू आहे. तिकडे दगड कटिंग चालू आहे, इथं वरती घ्यायचं चालू आहे. हे माग क्रेनने वरती दगड चाललाय. किती काळा म्हणजे आपण म्हणतो थोडा जरी खराब दगड निघाला तर ते बिचारे कामगार लोक रात्रंदिवस काम करून खराब दगड निघाला तर ते बाजूला फेकून द्यायचा आहे, चांगलाच दगड वरती घेऊन जायचा आहे. इतकं चांगलं काम, इतकं ह्या महाराष्ट्रातच नव्हे तर भारत देशात नव्हे तर जगामध्ये मी म्हणतोय की पहिलं मंदिर असेल एवढं हे शिसवतल्यासारखं मजबूत पोलादासारखं काम, हजारो नाही पर लाखो वर्षे हे मंदिर टिकल अशी भावना आहे. महंत नामदेवजी शास्त्री महाराज यांची संकल्पना आणि त्यांच्या बुद्धीचा म्हणजे कुणीही विचार करणार नाही की त्यांच्या बुद्धीने काम चाललंय. खूप चांगलं काम आहे, एवढं आम्हाला भगवान बाबाच्या भक्ताला सांगायचंय.
आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, या मंदिराबद्दल, या गडाबद्दल तुमचं मत काय आहे ते मत कमेंट बॉक्समध्ये निश्चित कमेंट करा. धन्यवाद.